महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या पद्धतीनं राजकारण्यांची बुद्धी, त्यांचं राजकीय चातुर्य, मुत्सद्दीपणा आणि वर्षानुवर्षाचा अनुभव या जोरावर ते आपलं राजकारण करत असतात, त्यासोबतच एक भ्रामक समजूत आपल्या महाराष्ट्रात पसरलेली आहे, किंबहुना ती महाराष्ट्राबाहेरही असू शकते, पण त्याबद्दल आपल्याकडे तसे ठोस पुरावे नाहीत किंवा खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली माहिती नाही आहे. जी माहिती आहे ती महाराष्ट्रातल्याच राजकारण्यांपुरती मर्यादित आहे. तर ही माहिती काय आहे, तर काही राजकारणी देव, धर्म आणि त्याचसोबत जारण मारण तंत्रमंत्र या सगळ्या गोष्टींवर प्रचंड विश्वास ठेवणारे आहेत आहेत म्हणजे मी उगाच हवेत बोलत नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टी मानणारे असल्यामुळं हे लोक, त्यांचा कोणीतरी एखादा असा आध्यात्मिक गुरु असतो. मी फार सोबर आणि चांगलं नाव घेतलंय, आध्यात्मिक गुरु. खरं तर बाबा, बुवा असं काही त्या माणसाला बोलू शकतो आपण. काही लोक तुमच्या कुंडलीतले ग्रह तारे यांची स्थिती, ते नेमक्या कोणत्या घरात बसलेत जाऊन, यावरून त्यांचा परिणाम आणि त्या परिणामाचे जे काही चांगली वाईट फळं मिळणार आहेत त्याबद्दल ते अंदाज लावतात, काही ठोकताळे मांडतात आणि मग या राजकारण्यांना त्यानुसार काही गोष्टी करायला लावतात. म्हणजे अमुक एकाच दिवशी तुम्ही ह्या गोष्टी करा किंवा याच दिवशी सुरुवात करा, या दिवशी काही करू नका. बरं, काही मंडळी अशी असतात की ज्यांचा रत्न आणि हे सगळे जे उपरत्न वगैरे जे आहेत ते प्रत्येक ग्रहानुसार एक रत्न ठरवलेलं आहे आपल्या ज्योतिषशास्त्रात, रत्नशास्त्रात म्हणूया, आणि त्यानुसार ती रत्न वापरण्याचा सल्ला दिला जातो. मग बोटातल्या अंगठीत आपण ती रत्न वापरतो आणि त्याचाही फायदा राजकारणात राजकारण्यांना होतो असा एक समज पसरलेला आहे. आता ते किती खरं किती खोटं हे एकतर तो राजकारणी सांगू शकतो अथवा ज्यांनी याचा अनुभव घेतला आहे ते लोक सांगू शकतील. पण कसं आहे की सध्या राजकारणात जे काय घडतंय महाराष्ट्रातल्या राजकारणात, तो फोकस जर आपण फक्त काही ठराविक लोकांपुरता मर्यादित ठेवला तर म्हणजे आपल्या या सगळ्या विवेचनामधली जी पात्र आहेत ना, त्यातलं एक प्रमुख पात्र म्हणजे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, दुसऱ्यात raj Thackeray आणि तिसऱ्यात eknath shinde.
बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं मराठी माणसांसाठी लढणारी एक मराठी माणसांच्या न्याय्य हक्कांसाठी लढणारी एक संघटना उभी केली, जिचं नाव होतं shivsena. तर shivsena या संघटनेला जर प्रतिकात्मक रूपात कुठे बघायचं असेल तर आपण बाळासाहेबांच्या गळ्यातली ती रुद्राक्षाची माळ या संकेतात्मक किंवा प्रतिकात्मक रूपकात आपण पाहू शकतो. ही माळ तुटली दोन हजार बारा साली आणि त्यातले मणी वेगवेगळे झाले. आता ह्या तुटलेल्या माळेला धणी कोण नाहीये. वेगळे झालेले मणी जे आहेत, uddhav thackeray असतील, raj Thackeray असतील, eknath shinde असतील, या मण्यांना खरं तर स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व हे या जगाला दाखवून द्यायचं होतं. अगदी uddhav thackeray यांची राजकीय महत्त्वाकांक्षा, त्यानंतर raj Thackeray यांची राजकीय महत्त्वाकांक्षा, आणि कितीही नाही म्हटलं तरी eknath shinde त्यांच्यासोबत जे चाळीस आमदार shivsena सोडून उबाठा गटाची म्हणजे उद्धव ठाकरेंची साथ सोडून जे बाहेर पडले होते, नंतर ते जो काही पक्ष घेऊन पुढे निघाले त्यालाच shivsena हे नाव मिळालं, त्याला त्यांचं निवडणूक चिन्ह मिळालं धनुष्यबाण. त्यामुळे ती shivsena असं आज आपण बोलतो कायद्याच्या भाषेत. पण shivsena म्हणजे काय, तर shivsena प्रमुखांच्या गळ्यातली रुद्राक्षाची माळ आणि ती तुटल्यानंतर त्याचे जे मणी विखुरले गेलेले आहेत ते एकत्र येणं सहज शक्य नाहीये. त्या पार्श्वभूमीवर मग जारण मारण मंत्रतंत्र हा विषय मध्ये कुठे आला असं तुम्ही म्हणाल तर बऱ्याच लोकांचा असा आरोप आहे की म्हणजे बऱ्याच लोकांचं म्हणण्यापेक्षा uddhav thackeray नेहमी आपल्या भाषणात हा उल्लेख करतात. म्हणजे आता एकनाथ शिंदेना एसंशी वगैरे म्हणत असले तरी पूर्वी ते मिंधे म्हणायचे की मिंधे नाराज होतात, रागावतात आणि त्यांच्या दरेगावी निघून जातात. तर ते याआधी त्यांचं जो रोख असायचा ते म्हणायचे की दरेगावी गेलेत म्हणजे काहीतरी मंत्रतंत्र जादूटोणा करायला गेलेत. शिंदेंच्या एका भाषणात, म्हणजे जाहीर भाषणामध्ये ते भाषण करत असताना बोलताना ते तोंडात एक गोळी अशी चघळत होते आणि ती अशी व्हाईट सफेद रंगाची गोळी होती. अधिक चौकशी केल्यानंतर कळलं की ती मेंटोस होती. शिंदेंचा घसा त्या दिवशी व्यवस्थित काम करत नव्हता, खरवडल्यासारखा वाटत होता, म्हणून त्यांच्या पीएनं प्रभाकर काळेनं ती एक मेंटोसची गोळी त्यांना चघळायला दिली होती. ती पांढरी गोळी ते तोंडात घोळवत ते भाषण करत होते. अर्थात त्यांच्यावर जी टीका होती की ते लिहून आणलेलं भाषण ते मध्ये वाचतात आणि बोलून दाखवतात, असं सगळं सुरू असताना ती गोळी यांच्या चाणाक्ष नजरेतून सुटली नाही. आणि मग नंतर एक वावटळ उठली होती की शिंदे समोरच्याला वश करण्यासाठी आपल्या तोंडात एक अभिमंत्रित अशी दगडी गोटी घेऊन फिरत असतात. म्हणजे माणूस चोवीस तास तोंडात अशी कुठली तरी कोयबा खेळतो ती गोटी तोंडात ठेवून कसा काय फिरू शकेल. पण वावड्या त्या वावड्याच, त्या उठल्या विरल्या आणि त्यावर मी एक व्हिडिओही केलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघितलंही असेल. तर अशा पद्धतीनं या सगळ्या समजुती गैरसमजुती या सगळ्या होत असतात. त्यातून झालंय असं की सध्या जे काही वातावरण निर्माण झालंय, म्हणजे अगदी shivsena फुटण्याचा तो क्षण दोन हजार बावीस साली जून महिन्यात जे काही घडलं आणि मग एक वेगळी shivsena बाहेर पडली आणि मग त्या शिवसेनेकडे बघताना सगळे साशंक नजरेने बघत होते, सावध पावलं टाकत होते. प्रत्येकाला त्या शिवसेनेकडे असलेली सत्ता दिसत होती. उद्धव ठाकरेंनी लगेच जाहीर केलं, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीच नाही. आता अशा कफल्लक माणसाकडे हे शिवसैनिक किंवा जे काही महत्त्वाकांक्षी, ज्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा आहे असे महत्त्वाकांक्षी पदाधिकारी का थांबतील, हा विचार जर केला तर सगळ्यात आधी ज्यांनी शिंदेंच्या विरोधात, म्हणजे जे लोक त्यावेळची shivsena सोडून बाहेर पडलेले आहेत, शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले चाळीस आमदार यांच्याबाबत अनुदार उद्गार काढले होते, ते अगदी सरवणकर असतील, दादर प्रभादेवीचे, शीतल म्हात्रे असतील, sanjay raut तर सकाळ दुपार संध्याकाळ त्यांचा कंपाऊंडरकीचा धंदा चालूच होता त्यांचा, खलबत्त्यात गोळ्या टाकून कुटत होते आणि त्या कुटाण्याचा जो आवाज महाराष्ट्राच्या जनतेने सहन केला आहे तो प्रचंड सहनशीलतेचा अंत पाहणारा होता, तरीही सहन केला लोकांनी. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं एक एक नेते, आमदार, माजी आमदार, मुंबईतले माजी नगरसेवक असे करत करत एक मोठी संख्या शिंदेंच्या बाजूला जमा झाली. नीलमताई गोरे ज्यांना ठाकरेंच्या शिवसेनेनं राजकीयदृष्ट्या एस्टॅब्लिश केलं होतं, विधानसभा उपाध्यक्षपद वगैरे हे सगळं त्यांना उद्धव ठाकरेंच्या मेहरबानीमुळेच मिळालं होतं, त्याही मग काही काळानंतर शिंदेंच्या गटात गेल्या. नीलमताई गेल्या, मनीषा कायंदे गेल्या. दक्षिण मुंबईत ज्यांच्या आवाजाचा दरारा आहे त्या मीनाताई कांबळी या महिला विभाग प्रमुख, म्हणजे रणरागिणी ज्यांना म्हणतो आपण शिवसेनेच्या, त्यापैकी एक रणरागिणी, आणि मग त्या रणरागिणीसोबतच्या असंख्य महिला शिवसैनिक या सगळ्या शिंदेंच्या गटात सामील झाल्या. मग ही खरी shivsena आहे आणि या खऱ्या शिवसेनेत सगळे खरे शिवसैनिक, जुने शिवसैनिक परत आहेत असं एक चित्र निर्माण झालं.
आता त्या त्या ठिकाणी म्हणजे हे जे काही बालेकिल्ले होते, अरविंद सावंत जिथून निवडणूक लढवतात त्यांचे वांदे करण्याच्या दृष्टीने एक मोठी मोर्चेबांधणी शिंदेंनी केली आणि त्यातच मीनाताई कांबळी आणि त्यासोबत अनेक शिवसैनिक नवे जुने यांचा शिवसेनेत पुन्हा प्रवेश होणं, या सगळ्या गोष्टी त्या निवडणुकांच्या दृष्टीने आखलेली एक रणनीती होती. काही अंशी ती सफल होते, काही अंश कधी कधी ती असफल होते. तर दक्षिण मुंबईत काय हा सगळा खेळ आहे तो चालला नाही. पण तुम्ही जर बघाल की नंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या ठाकरेंना सोडून आलेल्या शिवसैनिकांची मात्रा शिंदेंसोबत जोडल्या गेल्यानंतर अधिक परिणामकारकरित्या चालू लागली होती आणि मग ही जी संख्या आहे ती हळूहळू वाढू लागली. आता नुकताच एक मोठा राजकीय भूकंप होणार, म्हणजे अक्षय तृतीयेचा मुहूर्त दिलेला आहे त्या भूकंपासाठी, म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येतील, राज आणि उद्धव, अशी पुन्हा एकदा एक आशादायी वावडी उठवलेली आहे. मी मुद्दाम आशादायी वावडी म्हणतोय. आता हे कितपत प्रत्यक्षात येईल, सत्यात उतरेल याबद्दल कोणालाही खात्री नाही, तरीही लोक आपले भाबडी आशा ठेवून बसलेले आहेत. मग ज्या वेळेला राज आणि उद्धव एकत्र येत आहेत असं वातावरण निर्माण झालेलं असताना eknath shinde गळपटून गेलेत का? आता ह्यांचं एकत्र येणं बऱ्याच लोकांना भारतीय जनता पक्षाची चाल वाटते. खरं तर हे दोघे एकत्र येऊन लढणार आहेत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, तरीही लोकांना ती भारतीय जनता पक्षाची चाल कशी वाटू शकते याचं मला आश्चर्य वाटतंय. जसं मी सुरुवातीला म्हणालो की shivsena नावाच्या त्या रुद्राक्ष माळेतले मणी जे विखुरलेत, म्हणजे जी माळ तुटल्यानंतर पडली, त्यातला एक मणी जो कधी काळी ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित होता तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊन गेला, आज उपमुख्यमंत्री आहे. अनेक मोठमोठी मंत्रिपदं त्या ठाण्याच्या वाघानं भूषवलेली आहेत. मग हा वाघ आता अशा आणीबाणीच्या प्रसंगी सुस्तावलाय का, गळपटलाय का, धीर गमावून बसलाय का? कारण ज्या पद्धतीनं आता सत्तेत असूनही सत्तेत मन रमत नसल्यासारखं त्यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं जे काही शीतयुद्ध सुरू आहे, म्हणजे कुरबुरी, कुरघोड्या, समन्वयाचा अभाव, अशा बातम्याच बातम्या आपण टेलिव्हिजनवर पाहत असतो, त्यात खरोखर तथ्य आहे का हे जर आपण तपासलं तर तुमच्या लक्षात येईल की eknath shinde हे एका वेगळ्याच मिशनवर काम करताना दिसत आहेत. सातत्यानं ते ठाकरे गटाला पोखरून त्या गटातले जे काही खंदे शिपाई आहेत त्यांची जी काही संख्या उरली सुरली आहे तीही संपवण्याच्या मागे लागलेले आहेत. अगदी राज उद्धव एकत्र येण्याची चर्चा अगदी पीकवर असताना एकनाथ शिंदेंनी नवी मुंबईतले तेरा नगरसेवक शिवसेनेचे आपल्या गळाला लावले. शिवसेनेच्या म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचे, म्हणजे त्यात congress आणि राष्ट्रवादीचेही काही दोन दोन तीन तीन नगरसेवक आहेत. मग हा तेरा नगरसेवकांचा गट आला, दोन काही अपक्ष आले, असे पंधरा सोळा. मग त्या दिवशी ते मोजत होते अक्षरशः त्या भाषणात की सतरा झाले का रे, सोळा झाले का रे. म्हणजे एवढे नगरसेवक जर यांच्यासोबत येत असतील तर पुढच्या महानगरपालिका निवडणुका लढवणं हे आजच्या घडीला एकूण राजकीय पक्षांपैकी जर कुणाला अधिक सोपं आणि आत्मविश्वासाने भरलेलं जर असेल तर ती शिंदेंची shivsena आहे. कारण त्यांच्याकडे एवढा दारुगोळा आणि एवढी मोठी रसद जमा झालेली आहे. आता ही रसद मी आर्थिकदृष्ट्या वगैरे म्हणत नाही आहे, कार्यकर्त्यांची आणि माजी नगरसेवकांची जी रसद आहे ती आता सर्वाधिक संख्येनं म्हणायला गेलात तुम्ही तर ती शिवसेनेच्या, शिंदेंच्या शिवसेनेकडे. असं असताना हे सगळं कसं जुळवून आणलं जातं? आता बघा गिरणगाव, गिरणगावातला शिवसेनेचा जो काही कोर वोटर आहे त्या कोर वोटरला कुठेतरी थोडंसं ट्विस्ट करण्यासाठी, तिथे एक छोटासा छोटंसं भगदाड पाडण्यासाठी आणि मग त्या भगदाडाचं मग खिंडारात रूपांतर करण्यासाठी त्यांनी आधी नाना आंबोलेंना गळाला लावलं. म्हणजे अनेक नावं होती गिरणगावातली जी शिंदेंच्या शिवसेनेत यायला उत्सुक होती, कधीही येतील असं चित्र होतं. तिथून सगळ्यात आधी आले नाना आंबोले. नाना आंबोले हे तिकडचे आमदार राहिलेले आहेत, त्यांना बऱ्याच गोष्टींचा अनुभव आहे, विभाग प्रमुखही होते, साधे शाखा प्रमुख होते, नगरसेवक होते. अशा विविध पदांचा ज्याला अनुभव आहे असा शिवसैनिक जेव्हा शिंदेंच्या शिवसेनेत येतो, अर्थातच गिरणगावातली ताकद काहीतरी प्रमाणात वाढली आहे हे नाकारता येत नाही. त्याचबरोबर अजून कुठल्या कुठल्या पॉकेट्समध्ये आपल्याला आपलेच हितशत्रू असतील किंवा आपले थेट विरोधक असतील यांना तोंड द्यायचं आहे, याकडेही शिंदेंचं लक्ष आहे. म्हणजे गणेश नाईकांच्या आणि त्यांच्यामध्ये जो काही एक वाद सुरू आहे, जो सुप्त वाद आहे, म्हणजे तो अगदी धर्मवीर आनंद दिघेंपासूनचा तो जो जे शत्रुत्व निर्माण झाले, राजकीय शत्रुत्व, ते आजही शिंदे पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. म्हणजे पूर्वी दिघे आणि गणेश नाईक यांच्यात वाद होता, वर्चस्वाचा वाद होता एकाच संघटनेत शिवसेनेत असताना. त्यानंतरचा तोच संघर्ष पुढे शिंदेंसोबत गणेश नाईकांचा सुरू झालाय. आता गणेश नाईकांना भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं शिंदेंच्या विरोधात वापरण्याचा जो काही एक प्रयत्न करते, त्या प्रयत्नांना नेहमी काटछाट देण्याचा एक पुढचा प्रयत्न हा शिंदेंचा असतो. शिंदेंनी मोठा मेळावा घेतला नवी मुंबईत, तिथले महाविकास आघाडीचे एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येनं नगरसेवक फोडले, तिथे आपली ताकद प्रस्थापित केली. नरेश म्हस्के त्याच भागातले खासदार आहेत, म्हणजे अर्धा भाग नरेश म्हस्केंकडे येतो, अर्धा भाग बारणेंकडे येतो, श्रीरंग बारणेंकडे. असं असताना जे नवी मुंबईवर बघा दोन दोन खासदारांचं लक्ष आहे. विजय नाहटांसारखे उत्तम प्रशासक पुन्हा शिवसेनेत आलेत, म्हणजे ते शिवसेनेचेच बंडखोर होते आणि त्यांनी गेल्या विधानसभेला बंडखोरी करून निवडणूक लढवली होती, होते शिवसेनेतच. ही सगळी ताकद घेऊन eknath shinde ज्या पद्धतीने पुढे चाललेत, त्यात मुंबईतल्या उपनगराचा जर विचार केला तर बोरिवली, दहिसर, मागाठणे हा जो काही भाग आहे तिथून संजय घाडी आणि संजना घाडी हे उभयता म्हणजे आधी कट्टर शिवसैनिक, राज ठाकरेंचे अनुयायी, राज ठाकरेंचे समर्थक, भारतीय विद्यार्थी सेनेपासून हे राज ठाकरेंसोबत, त्यानंतर ते मनसेत गेले, मनसेतही अगदी नेतेपदापर्यंत पोचलेले आणि यांचा जो काही तरुणपणापासून राजकारणाचा जो अनुभव आहे तो अनुभव त्यांनी नेहमीच ते ज्या ज्या संघटनेत होते त्या त्या संघटनेसाठी करून दिलेला आहे. मनसेनंतर ही जोडगोळी पुन्हा शिवसेनेत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत आली आणि दरम्यान मग शिंदेंचं बंड झालं. शिंदेंचं बंड झाल्यानंतर संजना घाडी अचानक चर्चेत येऊ लागल्या, कारण त्या एक प्रवक्ता म्हणून, अधिकृत प्रवक्ता नसतानाही त्या ज्या पद्धतीनं सोशल मीडिया आणि इतर डिजिटल माध्यमांवर चमकू लागल्या, त्यांनी ज्या पद्धतीनं विधानं करायला सुरुवात केली, त्यांनी बऱ्याचदा रस्त्यावर आंदोलनं करून शिंदेंच्या प्रतिमेला जोडे मारलेत. अशाही अचाट पराक्रमानंतर ते त्यांच्या संघटनेत लोकप्रिय झाल्या आणि मग त्यांचा पुढचा जो राजकीय प्रवास आहे तो नेतेपद, आमदारकी किंवा अजून वरचं काही अशापर्यंत जाईल असं वाटत असताना त्यांच्याही पाय कापण्याचे उद्योग सुरू झाले संघटनेमध्ये. विनायक राऊत त्यांच्या कुंडलीत वक्री होऊन बसले होते आणि त्यामुळं त्यांनी राजीनामा दिला. ते आता शिंदेंच्या गटात आलेले आहेत. म्हणजे कधी काळी शिंदेंच्या छायाचित्राला जोडे मारणारे लोक तेही शिंदेंकडे येत आहेत. आता कालचं उदाहरण घ्या, विक्रोळी कन्नमवार नगर वगैरे भागातले आपले माजी महापौर दत्ता दळवी शिवसेनेचे, त्यांनी मागे कचकचीत शिवी एकनाथ शिंदेंना घातली होती, त्याला अपशब्द असं म्हणतात लोक. आता ती काय होती त्यावरही मी एक व्हिडिओ केलेला आहे. आणि त्या दत्ता दळवींनी काल शिवसेनेत प्रवेश केला. दत्ता दळवींचा प्रवेश थोडा लांबला होता, मागच्या तीन चार महिन्यापासून ते आज येतील उद्या येतील असं सगळं सुरू होतं. अखेर ते काल आले शिंदेंकडे. पण शिंदेंना शिव्या घालणारे, शिंदेंच्या प्रतिमेला जोडे मारणारे, उबाठा गटात असताना शिंदेंच्या नावाने शंख करणारे हे सगळे लोक शिंदेंच्या शिवसेनेत का सामील होत आहेत? तर काही लोक सांगतात की शिंदेंकडे जी काही तंत्रविद्या आहे त्या तंत्रविद्येच्या आधारे शिंदे लिंबू फिरवतात आणि मग ही सगळी मंडळी त्यांच्याकडे आकर्षित होतात. जसं त्यांच्या तोंडातल्या त्या पांढऱ्या गोटीबद्दल चर्चा व्हायची. तर मित्र, ज्या पद्धतीनं उबाठा गटाला गळती लागली आहे, उबाठा गटाचं भवितव्य काय हे स्पष्ट दिसू लागलंय. त्यामुळे ज्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा आहेत त्यांना या महाराष्ट्रातले उगवते राजकीय पक्ष किंवा ज्या पक्षांना काहीतरी भविष्य आहे पुढे पुढच्या पाच दहा वर्षातलं, असं जर कोणी विचार करून अभ्यास केला तर त्यांच्या नजरेसमोर जे पक्ष येतात त्यात दोन पक्ष प्रामुख्याने दिसतात. एक तर भारतीय जनता पक्ष आणि त्यानंतर eknath shinde संचलित shivsena. भारतीय जनता पक्षाशी आपली नाळ जुळेल की नाही जुळेल, भारतीय जनता पक्षात तिथे आधीच भाऊगर्दी झालेली आहे. तुमच्या प्रभागातले असंख्य लोक जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ते संधीची वाट बघत दाराबाहेर ताटकळत उभे आहेत. मग तुम्ही जर भारतीय जनता पक्षात गेलात तर मग तुम्हाला तिथे भवितव्य काय, हा विचार करून काही लोक हे आता शिंदेंकडे वळतायत. शिंदेंच्या पक्षात त्यांना उत्तम असं राजकीय भवितव्य दिसतंय. त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षांना तिथे धुमारे फुटणार असतील, तिथं त्यांच्यासाठी रेड कार्पेट अंथरलं जात असेल आणि त्यांचं स्वागत केलं जात असेल, म्हणजे कधी काळी या लोकांनी माझ्या प्रतिमेला जोडे मारले होते किंवा मला माझ्या तोंडात आलेला शब्द मला पुन्हा गिळावा लागतोय असा अपशब्द वापरला होता, ते सगळं मोठ्या मनानं पोटात घेत eknath shinde या लोकांना जवळ करतायत आणि त्यांची संख्या वाढवतायत. म्हणजे आज ज्या पद्धतीनं दुसऱ्याची रेष न खोडता आपली रेष मोठी करायची असेल तर त्यासाठी काय करावं लागतं हे बरोबर उमजलेल्या एकनाथ शिंदेंनी त्यांचं एक वेगळं मिशन सध्या हाती घेतलेलं आहे. त्यामुळं राज्यात समन्वयाचा अभाव आहे, बेदिली माजली आहे, शिंदे आणि फडणवीस यांच्यातून विस्तव जात नाही वगैरे ह्या सगळ्या मीडियानं पेरलेल्या बातम्या एका बाजूला जोमात सुरू असताना एकनाथ शिंदेंचं पक्षबांधणीचं काम, आता याला पक्षबांधणी म्हणतात की खोगीर भरती म्हणतात, हे येणारा काळच आपल्याला नीटसं समजावून सांगेल. आणि हे नुसतं आपल्यालाच नाही तर त्या ज्या ज्या पक्षात हे लोक गेले त्या पक्षालाही हे नीटसं कळेल. त्यामुळं घोडा मैदान दूर नाही, पुढच्या चार पाच महिन्यात महानगरपालिकांच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकांसाठी जमा केलेली ही जी काही रसद आहे, हा जो काही दारुगोळा आहे तो किती जोरात वाजणार आहे की फुसका बार ठरणार आहे हे तेव्हाच पाहणं रंजक ठरणार आहे.
तूर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. पण एक लक्षात ठेवा, जादूटोना, तंत्रमंत्र, जारण मारण अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. त्यामुळे कुणाकडे लिंबू असला काय किंवा तोंडात कुठली गोटी असली काय, त्याने काहीच होत नाही. जे होतं ते तुमच्या मुत्सद्दीपणावर, तुमच्या राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर आणि तुम्हाला तुमच्या राजकीय प्रवासातल्या नेमक्या कुठल्या इच्छित स्थळी जायचं आहे याबद्दल असणाऱ्या खात्रीवर या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे हे जे लोक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात येतात, आपल्या निष्ठा चुटकीसरशी बदलतात, ज्याच्या प्रतिमेला जोडे मारतात त्याच्या गळ्यात हार घालतात दुसऱ्या क्षणी, हे सगळं करावं लागतं कारण याला राजकीय अपरिहार्यता असं म्हटलं जातं. आणि तितकीच फ्लेक्झिबिलिटी म्हणजे तेवढाच लवचिकपणा त्या पक्षाचा नेता दाखवतोय, प्रमुख नेता ज्याला ज्याचं नाव eknath shinde आहे, त्यामागे निश्चित काहीतरी धोरणं असणार एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे जे जे होईल ते ते बघणं एवढंच आपल्या हातात आहे आणि त्याचे परिणाम नेमके निवडणुकांनंतर काय होतात हे अभ्यासावं लागेल आणि ते अभ्यासाला अजून बराच अवकाश आहे. पुढच्या चार पाच महिन्यांसाठी आपल्याला त्याची वाट बघावी लागणार आहे. तोवर वाट बघूया. आता विराम घेऊ, पुन्हा भेटूच. आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.